ahmedabad विमान दुर्घटनेचे शेवटचे 32 सेकंद कसे होते ते आम्ही आता तुम्हाला दाखवणार. त्या 32 सेकंदांमध्ये काय झालं, विमान दुर्घटनेचा 32 सेकंदाचा व्हिडिओ समोर आलाय. आपण बघतोय या विमानाचे शेवटचे 32 सेकंद कसे होते. टेक ऑफ केल्यानंतर <clears throat> हे दृश्य आपण बघू शकतोय. हे टेक ऑफ करतानाचे हे दृश्य आपण बघतोय. टेक ऑफ केल्यानंतर कशा पद्धतीनं हे विमान उड्डाण करत होतं आणि उड्डाण केल्यानंतर आपण जर बघितलं तर जवळपास फक्त 32 सेकंदांमध्ये या विमानाचा अपघात झालेला आहे. या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळाच्या रनवेवरून या विमानानं टेक ऑफ केलं आणि टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या 32 सेकंदांमध्ये हे विमान कोसळल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 242 प्रवासी, त्याचबरोबर 10 क्रू मेंबर्सला घेऊन या विमानानं उड्डाण केलेलं होतं. हे दृश्य आपण बघतोय आणि अवघ्या 32 सेकंदांमध्ये 32 सेकंद कसे होते हे आपण यामधून बघतोय. विमानामध्ये बसलेले प्रवासी असतील किंवा एकंदरीत पायलट असतील, कुणालाही या 32 सेकंदांमध्ये पुढल्या काय होईल याचा अंदाज आला नसेल. मात्र अवघ्या 32 सेकंदांमध्ये होत्याचं नव्हतं झालेलं आहे हे आपण बघू शकतोय. आणि विमान कोसळलं, मोठा स्फोट झाला, आगीचा भडका उडाला, धुराचे लोट परिसरामध्ये पसरल्याचं पाहायला मिळालं.